मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे हे स्वतः मुंबईमध्ये धडकणार आहेत आज आणि याच पार्श्वभूमीवर नाशिकमधून देखील मोठे कार्यकर्ते आहेत, ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. आपण सध्या नाशिकमध्ये आहोत, माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, काय सांगाल, आज तुम्ही मोठे कार्यकर्ते मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना होत आहे,
आमच्या जमिनीचे तुकडे झालेले आहेत. घरामध्ये मुलांना शेती करायला सुद्धा शेती राहिलेली नाही. प्रकल्पात शेती केली, अनेक मराठ्यांकडे जमीनच राहिलेली नाही.
मनोजदादा जरांगे यांनी जो मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतलेला आहे, त्या आरक्षणाच्यासाठी मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा समाजाचं आरक्षण घेण्यासाठी आम्ही नाशिकमधील सर्व मराठा समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना होत आहोत.
एकूणच आहे त्या जमिनीत आमचं पोट भरत नाही, शेतीची माती झाली. शेतकरी आत्महत्या करतोय तो मराठा समाजाचा शेतकरी आत्महत्या करतोय. आमच्या मुलांना शिक्षणासाठी आणि रोजगारासाठी आमची पण आम्हाला आरक्षण नसल्यामुळे लाखो रुपये शिक्षणासाठी भरावे लागतात आणि ते आरक्षणाअभावी आमचं होत नाही.
आणि शासनाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आमची विनंती आहे की आम्हाला 50% आत ओबीसी मधून जे आरक्षण पाहिजे आहे ते त्यांनी त्वरित दिलं पाहिजे.
त्यासाठी मराठा समाजाला ओबीसीतून 50%च्या आत जर आरक्षण भेटलं तर आमच्या मुलांना शिक्षणाचा प्रश्न सुटेल, आमच्या मुलांना रोजगार मिळेल.
जे कुणबी दाखले, ज्या कुणबींच्या दाखल्याच्या नोंदी सरकारने थांबवलेल्या आहे त्या त्वरित सगळ्यांनी परत दिल्या पाहिजे.
आजपर्यंत अनेक लोकांनी आमच्या मुलांनी शिक्षणासाठी आहुती
एकंदरीत किती कार्यकर्ते तरी असतील आज?
Nashik शहरातून लाखोच्या संख्येने कार्यकर्ते गनिमी काव्याने कालच रेल्वेने, आज सुद्धा सकाळी तुम्ही जर बघितलं असेल तर Nashik रोड रेल्वे स्टेशनवर प्रचंड प्रमाणात कार्यकर्ते तिथे उभे आहेत.
दिलेली आहे. कित्येक जण शिक्षण करून सुद्धा बेरोजगार राहिलेले. आमच्यासारखे आता मी MA झालेला व्यक्ती, मी बेरोजगार आहे. आजपर्यंत आयुष्यभर मला आरक्षण नसल्यामुळे रोजगार मिळू शकला नाही, परंतु अशी परिस्थिती अनेक कुटुंबामध्ये आलेली आहे.
ग्रामीण भागातल्या गाड्या या सकाळीच लवकर निघालेल्या आहे आणि आता इथून जे सगळं नियोजन संपून आम्ही सुद्धा एक थोड्याच वेळात इथून रवाना होत आहोत.
आम्ही शिक्षण आणि रोजगारासाठी आरक्षण मागतोय. सरकारने आम्हाला आरक्षणाचा आंदोलन करण्यापासून
एकंदरीत पुढची पावलं काय असतील मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर?
शासनाने यावेळेस मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर मराठा समाज कुठल्याही परिस्थितीत मुंबई सोडणार नाही.
रोखू नये आणि आमचा लोकशाहीने दिलेला आंदोलनाचा हक्क हाणून पाडू नये, कारण हे षडयंत्र संपूर्ण महाराष्ट्र बघतोय.
तर एकंदरीत आपण पाहिलं तर मराठा समाज कुठल्याही परिस्थितीत मुंबई सोडणार नाही अशा त्यांच्या मागण्या आहेत.
सरकारने आमच्या बरोबर इतकं कष्टाने वागू नये असं आमचं मत आहे.
माझ्यासोबत काही महिला कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, काय एकंदरीत तुमच्या मागण्या?
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 50%च्या आतील आरक्षणासंदर्भात आहे. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या ह्याच आहे की संविधानिक चौकटीत राहून टिकणारं आरक्षण सरकारने द्यावं. यापूर्वी जी फसवणूक मागच्या आंदोलनाच्या केली गेली समाजाची, ती यापुढे होऊ नये आणि लवकरात लवकर याच्यावर तोडगा निघावा.
धर्मयोद्धा मनोज दादा जरांगे इन्होंने जो Maratha reservation के लिए आंदोलन छेड़ा है, आज मनोज दादा जरांगे मुंबई में पहुंच गए हैं और Nashik से भी बड़े तादाद पे हजारों लाखों मराठा समाज Nashik से बम्बई की तरफ कूच कर रहा है.
जो 81 मध्ये आमच्या समाजाचा बळी गेलेला आहे तो दुसरा बळी द्यायची समाजाची मानसिक इच्छा राहिलेली नाही आणि समाज आता
बहुत से मराठा समाज के लोग आज और कल रेलवे से बम्बई में पहुंच गए हैं. हम भी Nashik से अभी लोग सब यहाँ से निकल रहे हैं.
पोळलेला आहे ह्या सगळ्या आरक्षणाच्या लढाईत. तर जास्त ही कुठलीही आमची हे पाहू नये सरकारने, अंत पाहू नये आमच्या याचा, आणि लवकरात लवकर हे आरक्षण देण्यासाठी सकारात्मकतेने विचार करून एका दिवसात कायदे जसे आणले जातात, GR आणले जातात, त्याप्रमाणे आम्हालाही लवकरात लवकर आरक्षण द्यावं.
ग्राम दैवत कालिका माता का दर्शन करके हम सब यहाँ से निकलने वाले हैं बम्बई के लिए.
एकंदरीत महिलांचा सहभाग किती असेल?
महिलांचा सहभाग हजारोच्या संख्येने आहे. बऱ्याच याच्यात अफवा पसरवल्या गेलेल्या असल्या तरी महिला देखील स्वयंस्फूर्तीने याच्यात सहभागी झालेल्या आहेत. बऱ्याच महिला आमच्या रेल्वेने आझाद मैदानात 2 दिवसापूर्वीच पोहोचलेल्या आहेत आणि आज आम्ही इथून जे राहिलेले लोक आहोत त्यांना घेऊन मुंबईकडे जातोय.
तुम्ही काय सांगाल, काय नेमक्या अपेक्षा आहेत आणि कशी पुढची पावलं असतील?
खरं तर जे मनोज जरांगे पाटलांचं जे आमचं मराठा समाजाचं आंदोलन आहे, हे आंदोलन आजचं नाही आहे. 1981 पासून आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतोय. आम्ही न्यायालयीन लढाई बी लढतोय आणि रीतसर सगळ्या गोष्टी आम्ही आता हैदराबाद गॅजेटर असो, आमचे जेवढे जेवढे गॅजेटर आहे ते गॅजेटरचे पुरावे देऊन आम्ही सरकारने दिलेलं जे मागच्या वर्षीचं मुंबईच्या आंदोलनातलं आश्वासन आहे, जे सगळे सोयरेच्या अधिसूचना काढण्याच्या संदर्भातलं, ती मागणी आमची रास्त आहे. आम्हाला शिक्षण आणि रोजगारासाठी आरक्षण पाहिजे, आम्हाला सत्तेच्या खुर्च्या उभवायच्या नाहीये. मराठा समाजातील आज आमचे नेते असून सुद्धा ते आज परागंदा झालेले. खऱ्या अर्थाने थोडे नेते सोडले तर बहुतांशी मराठा समाजाचे नेते आमच्या आंदोलनापासून का दूर राहत आहे, हा आमचा सवाल आहे. आज हे निर्वाणीचं आंदोलन आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हे निर्वाणीचं आंदोलन आहे. हे आंदोलन रोखण्याचा प्रयत्न सरकार करतंय आणि आंदोलन करणं हा आम्हाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि ते आंदोलन रोखून सरकार आपलीच नाचक्की करतंय. त्यामुळे सरकारने आमचं आंदोलन रोखून उपयोग नाहीये. आमच्या आंदोलनावर तोडगा काढणं ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे आणि आमच्या आंदोलकांच्या सगळ्या मूलभूत सोयी सुविधा करणं सुद्धा मुंबईमध्ये सरकारची जबाबदारी आणि सरकारने त्या केल्या पाहिजे. सरकारने जर आपली जबाबदारी निभावली नाही तर इथल्या महाराष्ट्रातील रयत ही या सरकारपासून दूर गेल्याशिवाय राहणार नाही. सरकारला खरोखर सत्तेहून खाली व्हावं लागेल, अशी परिस्थिती आहे.
नक्कीच आपण पाहिलं, आता सध्या आपण आहोत कालिका देवी मंदिर Nashik येथे आणि इथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे उपस्थित झाले आहेत आणि अवघ्या काही क्षणातच इथून ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
लाख मराठा.
मी गायत्री घुगे बोडके, Nashik.